khopoli रेल्वे स्थानक परिसरात समस्यांचा डोंगर निर्माण झाला आहे. मध्य रेल्वेवरील शेवटचं आणि महत्त्वाचं रेल्वे स्थानक म्हणजे खोपोली. हजारो प्रवासी खोपोलीतून मुंबईला रोज जात असतात, तर खोपोली आणि परिसरातील तालुक्यातील ग्रामीण भागातून हजारो ग्रामस्थ आपल्या विविध कामासाठी खोपोलीमध्ये येत असतात. एवढं महत्त्वाचं रेल्वे स्थानक असताना देखील त्या परिसरात पावसाळ्यामध्ये पाणी तुंबणं, चिखलाचं साम्राज्य व मोकळ्या जागेत मोठ्या प्रमाणात टाकलेला कचरा आणि त्यामुळे परिसरात निर्माण झालेली दुर्गंधी हे सगळे दृश्य बघायला मिळतात आहे. प्रवासी संघटनेने याबाबत वारंवार रेल्वे प्रशासनाला या समस्यांबाबत लेखी निवेदन दिलं आहे. प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा प्रवासी वर्गांकडून आरोप करण्यात येत आहे. पावसाळ्यातील निसर्गरम्य वातावरण आस्वाद घेण्यासाठी शनिवारी आणि रविवारी पर्यटकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी होत असते. मात्र परिसरातील दृश्य पाहून मुंबई आणि पुण्याकडील पर्यटक आता नाराजी व्यक्त करत आहे.